तर मी जे चुका केल्या त्या तुम्ही करू नका. चला तर, आणि स्पेशली आरतीताई आणि मनोज दादा आणि अप्सरा मनापासून धन्यवाद. हे शक्य झालं तर फक्त तुम. नमस्कार, मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत करते. तर आजचा विषय असा आहे की माझं आलेलं आहे गुगल ॲडसेन्स पिन. तर मी जे चुका केल्या त्या तुम्ही करू नका, माझं एवढंच म्हणणं आहे. त्याच्यामुळे मी छोटासा व्हिडिओ व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवते की जेणेकरून मी जे चुका केल्या त्या तुम्ही करू नका. कारण मला कमीत कम तीन ते चार महिने लागले गुगल ॲडसेन्स पिन घरी पोहोचण्यासाठी. तर तुम्ही या चुका करू नका, कारण याच्याशिवाय पूर्ण आपली मेहनत अधुरी आहे. कारण हेच आलं नाही तर आपली पूर्ण चॅनल मोनोटाईजपर्यंतची मेहनत सगळी वाया जाते. तर माझ्याकडनं जे जे चुका झाल्या त्या मी तुम्हाला सांगते, जेणेकरून ते तुम्ही करू नका. तर सर्वात अगोदर तर आपला ॲड्रेस ॲड्रेस आपल्याला हा व्यवस्थित देणं पडतो. तर मी काय केलं होतं, जे आपले आपण समजा मीशोवरून फ्लिपकार्टवरून असं आपण जे मागवतो तर त्याच्यात आपण ॲड्रेस टाकतो, तोच ॲड्रेस मी या याच्यासाठी टाकलेला आहे. कारण म्हटलं ते येते घरी तर आपला गुगल ॲडसेन्स पिन पण येईल त्याच्यामधून घरी. तर ते कसं आपल्याला कॉल करतात आणि हे आपल्याला पोस्टावाले कॉल नाही करत. तर त्याच्यामुळे माझं दोनदार येऊन वापस गेलं हे. मग मी तिसऱ्यांदार जो आपला समजा आधार कार्ड पॅनवर कार्डवरचा ॲड्रेस असतो तो टाकला मी, जेणेकरून जे पोस्टावाले येतात आपल्या ॲड्रेसवर बरोबर येतात जो आपण टाकतो तो. मग मी दुसऱ्या वेळेस आमच्या इकडचं क्वार्टर म्हणजे क्वार्टरचा ॲड्रेस दिला, जो माझ्या आधार कार्डवरचा असतो तो दिला. त्याच्यानंतर हे पोस्टावाल्यांनी मला घरी माझ्या पोचवलं. ते आपलं कसं याच्यामध्ये ॲड्रेस ॲड्रेस आणि फक्त नाव असतो, हे बघू शकता तुम्ही, फक्त ॲड्रेस आणि नाव वगैरे असतं, बाकी काही नसतात त्याच्या आतमध्ये, म्हणजे तो पिन असतो. तर तुम्ही असं करू नका आणि जेणेकरून तुमचं लवकर पोचेल. माझं माझ्या चुकीमुळेच माझं हे पिन जे आहे ते लेट आलं माझ्या हातामध्ये. तीन ते चार महिने लागले मला हे मागवायला. कारण मी काय केलं, एक म्हणजे अप्लाय केलं होतं, ते कमीत कमी मी एक ते दीड महिना त्याची वाट बघितली. पोस्टामध्ये जाऊन बघितलं एक वेळेस, तर ते म्हणत असं पिन काही आलेलं नाही आहे, तुमचं पण आलेलं होतं. तर म्हणजे मी जाऊन बघितलं होतं तिथं. तर एक ते दीड महिना मी पहिल्या पिनची वाट बघितली. मग दुसऱ्या वेळेस अप्लाय केलं, दुसऱ्या वेळेस पण तसंच झालं माझं. मी खूप वाट बघितली पण काही घरी आलं नाही. पण तिसऱ्या वेळेस मी आठ दिवसामध्ये मी पोस्टामध्ये जाऊन गेली गेलेली होती. पोस्टावाल्यांना माझा नंबर दिला होता की असं काही आलं ॲक्शन पिन म्हणून काही आलं, गुगल ॲक्शन म्हणून आलं, तर मला तुम्ही कॉल करा, मी इथं येऊन घेऊन जाईल. तर हे कमीत कम माझं आठ नऊ दिवसामध्ये आलं, तिसरं जे अप्लाय केलं. आणि एक शेवटचा चान्स राहतो, जो तिसरा जो राहतो ना ते शेवटचा. मी तर म्हणे खरं मी खूप लकी आहे आणि मला तिसऱ्या चान्समध्ये भेटलं. हे कधी माझं समजा तिसरा चान्स पण गेला असता तर माझी एवढी मेहनत दीड वर्षाची, चॅनल मोनिटाईज होण्यासाठी मला दीड वर्ष लागले. दहा डॉलर बनवायसाठी कमीत कम मला तीन ते चार महिने लागले. एवढी माझी दोन वर्षाची मेहनत माझी पूर्ण वाया गेली असती, कारण हा शेवटचा चान्स होता माझ्याकडे, तिसरा तिसरा जो अप्लाय करायचा असतो आपला तो. तर अशी चूक तो तुम्ही तरी नका करू, जे जेणेकरून तुमचं असं काही होईल. पहिल्याच्या ह्याच्यात आलं पाहिजे हे, कारण जीव एकदम आपला धूक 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 करतो. ब खूप जणांना मी विचारलं की ॲक्सेन पिन माझं असं असं झालं, तर खूप जणांना मला सांगितले इथं अप्लाय कर, तिथं अप्लाय कर, आपल्या यूट्यूब याच्या यांच्यासोबत लाईव्हला चॅट कर वगैरे खूप जणांनी सांगितलं. यूट्यूबचे आहे यूट्यूबर जे आहे त्यांनी, तर त्यांनी पण खूप मदत केली माझी अप्लाय करण्यासाठी. तर तुम्ही तरी नका करू अशी गलती जे मी न केली ते. तर बघू शकता आज मी खरंच खूप खुश आहे, कारण तिसरा माझा हा शेवटचा चान्स होता, त्याच्यामध्ये मला भेटलेला आहे अप्लाय हे आपलं. तर मी लाईव्हच घेत होते, लाईव्हमध्येच आलं होतं माझं हे. तर खूप मी खूप खुश आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जसं माझ्या चॅनलमध्ये मी न जेवढे प्रयत्न केले तेवढेच माझ्या साथीदारांना पण केले. जे तीन चार जण आहे ते कंटिन्यू मला खूप सपोर्ट करायचे आणि भरपूर सपोर्ट केला. लाईव्हमध्ये पण कंटिन्यू माझ्या थांबले. आणि दहा डॉलर माझे जे आपले याच्यासाठी लागतात, दहा ते अकरा डॉलर, ते पण माझे भरण्यासाठी माझ्या साथीदारांनी मला खूप मदत केली. तर खरं त्यांचे पण खूप मनापासून धन्यवाद आणि माझे सबस्क्रायबरवाल्यांचे पण खूप मनापासून धन्यवाद की ज्या त्यांनी मला इथपर्यंत पोहोचवलं. आता याच्यापुढे पण तेच घेऊन जातील आणि असेच तुम्ही सपोर्ट करत राहा. माझे सबस्क्रायबर, माझे साथीदार असेच मला कायम पाठीशी, माझ्या पाठीशी कायम उभे राहा, एवढीच इच्छा आहे माझी. आणि खरंच खूप खूप चांगले आहे जे मला भेटलेले आहे माझे मित्र मैत्रिणी जे पण आहे, भाऊ बहिणी जे पण भेटलेले आहे ते खूप खूप म मनापासून धन्यवाद. आणि खूप छान आहे की मला इतके समजून घेता माझ्या बहिणी, माझे भाऊ खूप समजून घेता, खूप म्हणजे पाठीशी उभे राहता माझ्या खंबीरपणे. काही पण अडचण येऊ दे, कोणी मला काही पण बोलू दे, ते माझ्या पहिले ते बोलता त्यांना. तर असं आहे माझा हा गुगल ॲक्सेंट. म्हणजे खूप आहे ह्याच्यामध्ये, काही सांगू शकत नाही मी, कारण मला हे आणण्यासाठी खूप मेहनत लागली आणि इथपर्यंत मी पोचली, तेच माझ्यासाठी खूप आहे. त्याच्या पुढे बी मी खूप मेहनत करेन आणि तुम्हाला दाखवेलच पुढे पण व्हिडिओ असे बनवतच राहील मी. तर माझं कसं वाटलं तुम्हाला, माझ्या चॅनलवरती जाऊन सबस्क्राईब करा आणि माझे नवनवीन व्हिडिओ असेच बघत राहा. तर असंच मी जे चूक केली ते तुम्ही करू नका म्हणून मी असा छोटासा व्हिडिओ बनवला. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आणि जे मी सांगलं ते नक्कीच अप्लाय करा. जे आपण जे मिशो फिश फ्लिपकार्टवर जे ऑर्डर करतो, आपण ॲड्रेस टाकतो, तर कधीच टाकू नका, कारण ते आपल्याला कॉल करता, आपण तिथं त्यांना म्हणतो इथं या तिथं या, मग आपण तिथं जाऊन घेऊन येतो. तर जो आपला परफेक्ट ॲड्रेस आहे, कारण हे पोस्टावाले पोस्ट होता आपल्याला, तर पोस्टावाल्यांना परफेक्ट ॲड्रेस लागतो. तर पोस्टावाल्यांना म्हणजे जो आपला प्रॉपर ॲड्रेस आहे तोच द्या. फ्लिपकार्ट मिशोवरून जे ऑर्डर करतो तो नका द्या, कारण मी तशीच चूक केलेली आहे, ती तुम्ही नका करू. आणि आज मी खरंच खूप खुश आहे. तर चला, माझ्या नवीन वाटचालीसाठी मला खूप खूप शुभेच्छा. या व्हिडिओखाली कमेंट करा आणि मला शुभेच्छा द्या. मला अशाच ना छान छान कमेंटनी अजून प्रोत्साहन वाटते आणि छान छान व्हिडिओ बनवा वाटता. तर तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. याच्यामध्ये सर्वात मोठा हातभार हा सर्वांचाच आहे आणि माझ्या ते एक भाऊ, दोन बहिणी, त्यांचा पण मोठा हातभार आहे. खूप आहे माझे असे साथीदार, मावशी आहेत, दादा आहेत, काका आहे, खूप खूप आहे, सर्वच आहे. खूप मला समजून घेता आणि खूप जीव लावता. तर त्यांचे पण सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. चला तर, आणि स्पेशली आरतीताई आणि मनोज दादा आणि अप्सरा, मनापासून धन्यवाद. हे शक्य झालं तर फक्त तुमच्यासाठी झालं. तर चला, बाय.